नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी बाहेर मिळतो तसा अंडा मसाला घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. ह्या सगळ्या अंड्यांना आपल्याला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे आहेत. बघू शकता, अशा प्रकारे अंड्यांना कट दिल्यामुळे सगळे मसाले अंड्यामध्ये आतपर्यंत मुरतात. आता इथे आपण काही अंड्यांना मसाले लावून घेणार आहोत. त्यात मी अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद व पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे सगळे मसाले आपण छान असे अंड्याला लावून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे सगळे मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये तेल देखील गरम झालेलं आहे. त्यातच आता ही सगळी अंडी आपण ॲड करून घेऊ. ही अंडी आपल्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी छान अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी फ्राय करत असताना मध्ये मध्ये आपल्याला एक ते दोन वेळा छान अशी हलवून घ्यायची आहेत. आपली अंडी इथे फ्राय झाली आहेत. सगळी अंडी आता आपण काढून घेऊ. त्याच तेलात आता आपण फोडणी देणार आहोत. इथे मी एक चमचा जिरे, दोन सुक्या लाल मिरच्या, दोन तमालपत्र व दोन तीन हिरवी वेलची घेतलेली आहे. हे सगळं आपण एक मिनिटभरासाठी छान असं परतून घेऊ. त्यातच आपल्याला दोन मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे ॲड करून घ्यायचे आहेत. हे कांदेसुद्धा आपल्याला छान असे लाईट ब्राऊन रंगावर परतून घ्यायचे आहेत. इथे कांदा आपला छान परतत आला आहे. त्यातच आता आपण दोन चमचे आलं लसणाची पेस्ट ॲड करून घेऊ. ही पेस्टसुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे.
त्यातच आपण काही ड्राय मसाले ॲड करून घेणार आहोत. त्यात मी घेतलेला आहे एक चमचा धणा जिरा पावडर, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले आपण एकत्रच ॲड करून घेऊ. एक व एक मिनिटभरासाठी छान असे परतून घेऊ. मसाले आपले एक मिनिटभरासाठी छान असे परतून झाले आहे. त्यातच आता आपण काजू व टोमॅटोची पेस्ट ॲड करून घेणार आहोत. इथे मी सात आठ काजू व दोन पिकलेले टोमॅटो याची छान अशी मिक्सरला पेस्ट तयार करून घेतली आहे. हा सगळा मसाला आपल्याला एक पाच ते सहा मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. त्यातच आपण इथे थोडं पाणी देखील ॲड करून घेऊ, जेणेकरून मसाला खाली करपणार नाही. बघू शकता पाच मिनिटांनंतर मस्त असा आपला मसाला परतला गेला आहे. त्यातच इथे मी कसुरी मेथी ॲड करून घेते. कसुरी मेथी नक्की ॲड करा, त्यामुळे अगदी आपल्या भाजीला छान असा फ्लेवर येतो. त्यातच आता आपण फ्राय करून घेतलेली अंडी देखील ॲड करून घेऊ. ही सगळी अंडी आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये छान अशी कोट करून घ्यायची आहेत. गरम पाणी देखील आपण ॲड करून घेणार आहोत. अंडा मसाला जास्त पातळ नसतो, त्यामुळे आपल्याला इथे कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ व एक पाच ते सहा मिनिटांसाठी मस्त आपल्याला इथे अंडा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता पाच मिनिटांनंतर मस्त आपला इथे अंडा मसाला तयार झालेला आहे. त्यावरच थोडीशी मी कोथिंबीर देखील ॲड करून घेते. अशा प्रकारे अगदी घरच्या साहित्यापासून आपण हा अंडा मसाला इथे तयार केला आहे. चला तर मग आता सर्व करून घेऊ.
बघू शकता इथे आपला अंडा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी ट्राय केल्यानंतर तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.